सट्टा आणि क्रिकेट हे जणू एक समीकरण झालेलं आहे. आणि क्रिकेट स्पर्धा जेव्हा सुरू होतात आणि दोन तगडे संघ एकमेकांच्या समोर उभे राहतात तेव्हा सट्टा लावण्याचं प्रमाण हे वाढलेलं असतं. अनेकदा तर प्रश्न लोकांना असा पडतो की सट्टा हा अधिकृतपणे लावता येतो का, कारण की त्याचे भाव जे आहेत ते सुद्धा वर्तमानपत्रातनं जाहीर होत असतात. पण मुळातच जी गोष्ट बेकायदा आहे तिला मुळात इतकी प्रसिद्धी मिळते कशी, हा खरं म्हटलं तर एक प्रश्न आहे. आणि आजचा जो अग्रलेख आहे तो नेमका ह्याच विषयावरचा आहे की क्रिकेटमधला सट्टा आणि त्यातनं होणारा जो गैरव्यवहार आहे, तर सर्वोच्च न्यायालयाने 2015चं प्रकरण जे आहे ते त्यांच्यासमोर आता सुनावणीला आलं आणि त्याच्यात त्यांच्या असं लक्षात आलं की साधारणपणे 20 कोटी रुपयाचं एक मालमत्ता हा जो काही गैरव्यवहार झाला होता त्या गैरव्यवहारातला जो काही लाभार्थी असतील त्यातनं मालमत्ता खरेदी केली गेली आणि त्या मालमत्तेवर टाच आणण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला. आम्ही ते साधारणपणे मुद्दा असा उपस्थित करण्याचा प्रयत्न केलेला आहे की सट्टा आणि क्रिकेट हे जसं समीकरण झालेलं आहे तसं भ्रष्टाचार आणि राजकारण हे सुद्धा एक समीकरण झालेलं आहे. आणि मग राजकारणातला जो भ्रष्टाचार आहे आणि त्यातनं जो लाभ होतो आणि त्यातनं जी मग मालमत्ता खरेदी होते, मग तो कधी जमीन खरेदी असेल, बंगले बांधणं असेल, वाहनांची खरेदी असेल, अशा अनेक पद्धतीने त्याचा जो पैसा जो आहे जो गैरमार्गाने आलेला असतो त्याचा विनियोग होत असतो. तर असा विनियोग झालेला ज्या पैसा आहे त्याच्यावर कुठेतरी अंकुश लावण्यासाठी या निर्णयाचा कुठे सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला आहे त्याचा आपल्याला आधार घेता येईल का, हा मुद्दा उपस्थित करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आपण सगळे जाणताच की सध्या महाराष्ट्रात नगर परिषदा आणि नगरपालिकांच्या निवडणुका सध्या सुरू आहेत आणि भ्रष्टाचार हा विषय जो आहे हा अनेकदा प्रचाराचा मुद्दा झालेला असतो. म्हणजे विरोधी पक्ष सत्तारूढ पक्षाला या मुद्द्यावरून घेरत असतं की त्यांनी सरकारकडनं आलेला जो पैसा आहे तो एकतर नीट खर्च केला नाही किंवा जे काम केलं ते त्या दर्जाचं नव्हतं आणि ह्या सगळ्याच्या मागे एक मूळ जे आपण म्हणतो तो भ्रष्टाचार असतो. त्याच्यामुळे भ्रष्टाचार हा विषय घेऊन निवडणुका जेव्हा लढवल्या जातात तेव्हा खरं म्हटलं तर सर्वसामान्य जनतेने एखादं प्रकरण न्यायालयात जाऊन त्याचा निर्णय होईपर्यंत थांबण्यापेक्षा न्यायालयाने जी भूमिका घेतलेली आहे तशीच भूमिका समजा घेतली तर गैर काय आहे. आणि त्याच्यामुळे अशी जर आपण भूमिका घेत गेलो तर एखाद्या वेळेला भ्रष्टाचार कमी होईल, त्याच्यावर थोडासा अंकुश लागेल आणि आपलाच पैसा, करदात्यांचा पैसा चांगल्या पद्धतीने त्याचा खर्च होईल, विनियोग होईल. तर हा मुद्दा आपण अग्रलेखाच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि Thane Vaibhav सातत्याने साधारणपणे सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न मांडत असतं आणि त्या प्रश्नांवर आमचं जसं एक मत आहे ते साधारणपणे जनतेचाच आवाज असतो, परंतु जनतेलाही आणखीन काही वाटत असेल तर डेफिनेटली तुम्ही आम्ही जी लिंक देऊ तर त्या लिंकवर तुम्ही जाऊन संपूर्ण अग्रलेख वाचून तुम्ही सुद्धा तुमची मतं व्यक्त करू शकतात, जेणेकरून जो Thane वैभवचा अग्रलेख आणि जनतेचा आवाज तो बुलंद होण्याचं काम, बुलंद करण्याचं काम होऊ शकेल. तुम्ही हा अग्रलेख जरूर वाचावा अशी माझी इच्छा आहे आणि अशाच पद्धतीचे अग्रलेख आम्ही वेगवेगळ्या लिहित असतो, तर ते वाचून आपण एक संवाद आपल्यात सुरू करू शकू की जेणेकरून आपल्याला एक चांगलं कार्यक्षम आणि प्रामाणिक प्रशासन, प्रामाणिक लोकप्रतिनिधी आपल्याला मिळतील.